नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे राया आता घोरपडेला मारणार असतो, त्यामुळे आता तो म्हणतो, काय रे तू विसरलास का, गेली आता तुझी मंजिरी. आणि असं म्हणून तो खूपच रुबाब दाखवतो आणि हसत असतो. त्यानंतर राया म्हणतो, बरोबर आहे रे, पण जाऊ दे चल, आता तुला खरं सांगितलंच पाहिजे. आणि आता असं म्हणून तो सांगतो, तुझ्या माहितीसाठी म्हणून सांगतो आहे, मंजिरी एकदम सुखरूप आहे आणि व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे. आणि हे ऐकून मात्र आता जयला खूपच मोठा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र राया त्याला म्हणू लागतो की आता वेळ आलेली आहे या भस्मासुराचा अंत करण्याची. आणि असं म्हणून आता राया त्याच्यावर धावून जातो. दुसरीकडे आता लगेचच मंजिरी ऋतुजाला विचारते की राया कुठे आहे, तेव्हा ती सांगू लागते की तो जयला मारण्यासाठी गेलेला आहे. त्यानंतर मात्र आता मंजिरी मात्र तिथे धावत जाते आणि आता तो जयला मारणार इतक्यातच मंजिरी जोरात ओरडते, राया थांब. आणि तेव्हा तिच्याकडे तो बघतो, तेव्हा ती पुढे म्हणू लागते की हाच तुझा लहानपणी हरवलेला भाऊ आहे, जयच तुझा भाऊ आहे. आणि हे सांगितल्यावर मात्र आता जय आणि राया या दोघांनाही मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.